स्वागत जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात शेतकरी सन्मान योजनेत भ्रष्टाचाराचा प्रकार समोर आलाय तहसील कार्यालयात काम करणाऱ्या दलालानं खोट्या कागदपत्रांच्या मदतीने योजनेचे तेरा हफ्ते लुटले काय नेमकं प्रकरण पाहूयात रिपोर्ट राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे बोगस लाभार्थी मिळाल्याचं प्रकरण ताज असतानाच आता बुलढाण्यातन पीएम आणि सीएम किसान सन्मान योजनेतही भ्रष्टाचाराचा प्रकरण समोर आलंय खामगाव तालुक्यातील तहसील कार्यालयात काम करणाऱ्यानं बोगस कागदपत्रांच्या आधारे शेतकरी अनुदानाची रक्कम लाटली विशेष म्हणजे नावावर एक गुंठा शेती नसतानाही ज्ञानेश्वर हडे या व्यक्तीनं शेतकरी सन्मान योजनेचे पैसे लाटल्याचा आरोप शेतकरी नेते श्याम औधळे यांनी केला बुलढाणा जिल्ह्यामधील खामगाव तालुक्यामधील ज्ञानेश्वर रमेश हडे राहणार भेंडी येथील दलाल असून त्यांनी पी एम किसान आणि सी एम किसान योजनेचा लाभ घेणं लावला या ठिकाणी माझ्याकडे कागदपत्र आहेत कुठल्याही प्रकारचा त्यांच्या नावावर सातबारा नाही सातबाराची फेरफारमध्ये त्यांचं नाव नाही पण मात्र तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांनी चिरीमिरी घेऊन या दलालाला शेतकरी दाखवलं आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र ठरवलं आज खऱ्या अर्थानं या बुलढाणा जिल्ह्यामधील खरे शेतकरी पी एम किसान आणि सीएम किसान योजनेच्या योजनेपासून वंचित आहेत पण मात्र अशा प्रकारचे दलाल या ठिकाणी पात्र दाखवून त्यांना लाभ देण्यात येऊ लागला तलाठी आणि मंडळ अधिकाऱ्यांच्या संगणमतानेच सरकारला गंडा घातला जातो रमेश हाडे यांच्या खात्यावर किसान सन्मान योजनेचे तेरा हप्ते जमा झाले दरम्यान तहसीलदार सुनील पाटील यांनी बोगस लाभार्थ्यांवर कठोर कारवाईचं आश्वासन दिलं आहे संबंधित तलाठी यांच्याकडून आम्ही चौकशी अहवाल मागितलेले आहेत ज्या लोकांना किंवा ज्या कास्तकारांकडे शेती नाही किंवा ज्यांची शेती विकली असेल किंवा ज्यांच्याकडे आज ते कास्तकार या परिभाषेमध्ये नाहीत तर त्या संदर्भामध्ये चौकशी करून ज्यांना चुकीच्या पद्धतीने लाभ दिला गेला असेल त्यांचा सक्तीने वसुली करणे किंवा त्यांना नोटिसेस देऊन त्यांच्याकडून ती रक्कम भरून घेण्याची कारवाई शुरुआ है। या स्तरावर सुरू आहे याबाबत जेव्हा प्रशासनाला विचारणा केली असता प्रशासनाचे अधिकारी म्हणतात की आम्ही सक्तीची वसुली करू मात्र सक्तीची वसुली करून चालनाने गेल्या दोन हजार वीसपासून या योजनेचा तो लाभ घेत आहे शासनाचे मोठ्या प्रमाणात झाले त्याच्या त्याच्याविरुद्ध फौजदारी स्वरूपाचे पोलीस स्टँडला तक्रार देऊन गुन्हे दाखल करण्याची मागणीसुद्धा शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे अमोल गावंडे एन टी मराठी बुलढाणा